हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज इथे कंटिन्यू पाऊस पडतोय. सी, तुम्हाला दाखवते मी पाऊस. खूप असा पाऊस पडतोय. तर मी स्वयंपाक बनवत होते, म्हटलं चला बाहेरचा पण पाऊस वगैरे दाखवूया. तर तुम्हाला मी आज काय बनवलं दाखवते. तर आज बनवले मस्त गरम गरम वरण. वरण बनवले, त्यानंतर भेंडीची भाजी बनवली छान कांदा टमॅटो टाकून, आणि आपल्या चपाती, भात आणि साबुदाण्याची खिचडी मी सकाळी नाश्त्याला बनवलेली, थोडीशी उरली, आता ती जेवणासोबतच मी खाऊन टाकेन. या मस्त गरमागरम जेवण करायला. बसते मी जरा. आता 1:30 वाजल्यात, जेवणाचा टायमिंग झाला आहे आमचा. आता मी मस्त जेवण करते. यांची तब्येत जरा ठीक नाही आहे, त्यांना उठवते मी, झोपले ते. आणि जेवण करून मग परत ते गोळ्या वगैरे घेतील आणि आराम करतील. चला भेटूया पुढे. तर फ्रेंड्स, आली आहे मी बाहेर. आता भाजी वगैरे काहीतरी घेते. पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काही जमत नाही पण बघते काहीतरी घेते, पटपटपट जाते. तर फ्रेंड्स, बघू शकता मी बाहेर आली आहे आणि जाते जरा गरम गरम असं सूप वगैरे प्यायचं आहे, ते घेते पहिले. आणि भाजीवाले काय, जिथून मी भाजी घेते ना ते आज बंद आहे, तर शक्यतो उद्या घेईल मी भाजी वगैरे. आता मी सूप वगैरे घेते. पावसामध्ये पाऊस चालू आहे आणि जोरात. मस्त गरमागरम सूप, मंचुरियन सूप वगैरे खूप छान टेस्टी लागतात. तर चला भेटते पुढे. तर फ्रेंड्स, आले मी घरी आणि आता मस्त मंचुरियन भेळ खाते. मंचुरियन भेळ आणि मंचुरियन सूप वगैरे घेतले मी, तर पहिले भेळ खाते. या तुम्ही पण खायला मस्त गरम गरम अशी भेळ आणि मंचुरियन सूप, मस्तच यम्मी. खाऊन बघते एकदा.
तू कहाँ है? क्या हुआ? आवाज ऐसी क्यों है? कुछ नहीं, यहाँ पर मुझे एक गधा मिल गया है.
खूप दिवसांनी खाल्लं मी.
बिगड़ गया है बस.
पावसाळा सुरू झाला ना, मग बाहेरचं खाऊ वाटत नाही. पण आज तिथं गरम गरम म्हणजे इच्छा झाली खायची, म्हटलं चला आज खाऊया. चला फ्रेंड्स, तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Thanks for watching.